की सध्या सत्ताधारी पक्षाचे सदस्य माजलेत आणि त्यामुळे हा माजरीपणा जो आहे हा दिसून येतोय. कोण मारामारी करतोय, कोण पत्ते खेळतोय, कोण तांत्रिक मांत्रिक करतोय, कोण पैसे मोजतोय. उद्धव साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जागा वाटपाचा जो घोळ अगदी विड्रॉलच्या दिवसापर्यंत चालू होता, त्यामुळे निवडणुकीकरता जे वातावरण असायला पाहिजे, पोषकता असली पाहिजे, ती एकाग्रता जी असली पाहिजे ती होऊ शकली नाही, म्हणून बऱ्याच ठिकाणी आम्हाला फटका पडला. नाही, निर्धार मेळावा आजचा जर तुम्ही बघितला दैदिप्यमान असा निर्धार मेळावा झाला आणि नक्कीच शिवसेनेला पुन्हा एकदा एक ताकद या कोल्हापूरमध्ये तयार झालेली आहे. आमचे उपनेते संजय पवार असतील, विजय देवणे असतील, रविकिरण इंगवले असतील, हे सगळे मंडळी पुन्हा एकदा पक्षाच्या कामाला लागलेले आहे. हो, करून करून भागल्याने देवपूजेला लागले तसं आहे ते. भाऊंच्याच शब्दात करायला पाहिजे की सध्या सत्ताधारी पक्षाचे सदस्य माजलेत आणि त्यामुळे हा माजरीपणा जो आहे हा दिसून येतोय. कोण मारामारी करतोय, कोण पत्ते खेळतोय, कोण तांत्रिक मांत्रिक करतोय, कोण पैसे मोजतोय, अशा पद्धतीचं हे घमेंडशाही आणि माजरीपणा या सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या मध्ये आलेला आहे.
खरं तर मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांचं समर्थन केलंय.
सर, निर्धार मेळाव्यासाठी
कोणाचं?
मंत्री प्रताप सरनाईक यांनी कोकाटे यांचं समर्थन केलंय.
परिवहन मंत्री
तर प्रताप सरनाईकनाच विचारलं पाहिजे की तुमचं एवढं बुद्धीचं अवमूल्यन कधीपासून झालं म्हणून.
सर, निर्धार मेळाव्यादरम्यान
Devendra Fadnavis आणि आदित्य ठाकरे काल एका हॉटेलमध्ये भेटले, कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटले. आता त्याच्यानंतर आदित्य ठाकरे म्हटले की आता ही बातमी बघून अनेक जण गावाला जातील.
खरं आहे ते. एक आहे की Devendra Fadnavis मुख्यमंत्री आहेत आणि आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा आपल्या संसदीय कामामध्ये आपलं जे कर्तृत्व आहे ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे अशा कर्तृत्ववान व्यक्तिमत्व जर भेटली, चर्चा केली तर ते त्याचं एक वेगळं महत्व असतं, ते राजकारणाच्या बाहेर पलीकडचं असतं.
सर, काल जो Uddhav Thackeray साहेबांनी सामनाला मुलाखत दिली, त्यामध्ये सांगितले की विधानसभेच्या चुका टाळूनच पुढे गेलं पाहिजे, म्हणजे महाविकास आघाडी स्वतंत्रपणे लढणार, महाविकास बाहेर पडणार.
खरं आहे, उद्धव साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जागा वाटपाचा जो घोळ अगदी विड्रॉलच्या दिवसापर्यंत चालू होता, त्यामुळे निवडणुकीकरता जे वातावरण असायला पाहिजे, पोषकता असली पाहिजे, ती एकाग्रता जी असली पाहिजे ती होऊ शकली नाही, म्हणून बऱ्याच ठिकाणी आम्हाला फटका पडला. तसं होता कामा नये हे आमचं सर्वांचंच मत आहे.
आता स्वबळावर लढणार स्थानिक स्वराज्य संस्था.
ते पक्षप्रमुख निर्णय घेतील त्याच्याबद्दल. सुनील प्रभू.
अंबादास दानवे माझ्या कट्ट्यावर आले होते, ते असं म्हटले की दोन्ही शिवसेना एकत्र यायची आशा त्यांनी ठेवली आहे. लोकसभा वेळी असेल, विधानसभेच्या वेळी असेल, आता भाजपकडून ऑफर आली ते पण भेटले आहे.
विधिमंडळ अटेंड करणारे आदरणीय सुनील प्रभू साहेब माझ्याबरोबर आहेत, ते त्याच्यावर भाष्य करतील.
निर्धार मेळाव्याचा कंटेंट सांगा.
नाही, निर्धार मेळावा आजचा जर तुम्ही बघितला, दैदिप्यमान असा निर्धार मेळावा झाला आणि नक्कीच शिवसेनेला पुन्हा एकदा एक ताकद या कोल्हापूरमध्ये तयार झालेली आहे. आमचे उपनेते संजय पवार असतील, विजय देवणे असतील, रविकिरण इंगवले असतील, हे सगळे मंडळी पुन्हा एकदा पक्षाच्या कामाला लागलेले आहेत.
राज्यात डान्सबार असताना, राज्यामध्ये डान्सबार असताना गृहराज्यमंत्री आहेत, त्यांच्या मालकीचा जो परवाना असलेला डान्सबार आहे तो सुरू होता.
योगेश कदमच्या आईच्या नावावर.
याकडे तुम्ही आता कसं बघता? याच्यावरती कडक
केवळ सुरू न होता तर विधान परिषदेमध्ये ॲडव्होकेट अनिल परब यांनी जी बातमी दिलेली आहे, माहिती दिली आहे, त्याप्रमाणे त्या डान्स बार मधून 22 बारबाला पकडल्या होत्या. त्यामुळे बारबालांसहित डान्स बार चालवणारे हे कदम गृहराज्यमंत्री या महाराष्ट्राला मिळतात, ही देवाभावांची आणि एकनाथ भाऊंची ती देण आहे.
काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार म्हटले की हे जे सरकार आले आहे हे हनी ट्रॅपने आलेलं सरकार आहे.
आणि ट्रॅप तर आता सिद्ध होत आहे. नाशिकच्या त्या 5 स्टार हॉटेलमधल्या एका रूमला सील केलेलं आहे आणि लवकरच सगळ्यांची कुंडली बाहेर येणारच आहे.
अधिवेशन संपल्यानंतर संजय शिरसाट शनिचरणी गेले आहेत आणि त्यांनी असं स्टेटमेंट केले की शनिचरीला देवाच्या गेल्यानंतर सगळे गुन्हे माफ होतात.
हो, करून करून भागले आणि देवपूजेला लागले तसं आहे ते. सुनील प्रभू साहेब घ्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.